नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात सोन्याच्या दुकानातून महिलेची पर्स लंपास. जयसिंगपूर येथील 12व्या गल्लीतील सराफी दुकानातून चोरट्याने सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असलेली महिलेची पर्स लंपास केली. याबाबत सौ अश्विनी सुनील पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलिसांनी अनोळखी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली अधिक माहिती अशी आहे की सौ अश्विनी पाटील या सकाळी 11:30 वाजता 12व्या गल्लीतील मगदूम ज्वेलर्समध्ये गेल्या होत्या. 25,000 रुपये किमतीचे 4.5 ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याचे टॉप्स व चांदीचे पैंजण व 7,000 रुपये असलेली पर्स त्यांनी सोफ्यावर ठेवली होती. पिशवीमध्ये असलेली ही पर्स अनोळखी महिलेनं लंपास केली. पर्स चोरीस गेल्याचं निदर्शनास येताच सौ अश्विनी पाटील यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस नाईक कुलकर्णी करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.